सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे, अडीअडचणीत अगदी एका हाकेला धावून येणारे, गोरगरिबांच्या सुखदुःखात सहभागी होणारे सामाजिक कार्यकर्ते अमोल भुजबळ यांचा वाढदिवस दरवर्षी मित्रपरिवारच्या वतीने विविध सामाजिक उपक्रमातून साजरा केला जातो. याही वर्षी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नांदेड तालुक्यातील ढोकी येथे अमोल भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त गरजू रुग्णांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचा लाभ ढोकी गावातील तसेच परिसरातील नागरिकांनी घेतला. तसेच ढोकी येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाधर बडुरे, संतोष बसवदे, मनोज ठाकूर, कुंवरचंद यादव, बालाजी पुयड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. विविध सामाजिक उपक्रमातून अमोल भुजबळ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मित्र परिवाराच्या वतीने अमोल भुजबळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.